आता सुनेला निवडून द्या. सगळी फिटामफाट. वडील पण खुश, लेक पण खुश, कन्याही खुश आणि सूनही खुश आणि तुम्ही खुश. खूप बारामतीकरांच्या समोर बाका प्रश्न उभा राहिलाय की बाबा आता आपण काय करायचं. आपण तर पहिल्यापासून पवारांच्या पाठीशी उभं राहिलो. उद्याच्या मतदानाच्या दिवशी देखील पवार आडनाव असेल तिथं मतदान करायचं. त्याच्यामुळं कुठं प्रश्न येणार नाही. कुठं आपली परंपरा आपण खंडित केली अशी भावना कुणाच्या मनात येणार नाही. 91ला खासदारकीला लेकाला निवडून दिलं म्हणजे मला, नंतर वडिलांना निवडून दिलं म्हणजे साहेबांना, नंतर लेकीला निवडून दिलं 3 वेळेला म्हणजे सुप्रियाला, आता सुनेला निवडून द्या. सगळी फिटामफाट. वडील पण खुश, लेक पण खुश, कन्याही खुश आणि सूनही खुश आणि तुम्ही खुश. मित्रांनो, ही निवडणूक देशाच्या 140 कोटी जनतेच्या भवितव्याची आहे. मीच अनेकदा तुम्हाला मोदी साहेबांच्या विरोधामध्ये भूमिका घेऊन सभा केलेल्या आहेत, परंतु त्यावेळेस माझा विचार वेगळा होता. पण ज्या पद्धतीनं पहिली 5 वर्ष आणि दुसरी 5 वर्ष मोदी साहेबांनी काम आपल्या भारत देशाचं केलं, त्यांचं जे व्हिजन आहे, त्यांनी देश पातळीवर भारताचा नावलौकिक वाढवण्याचं काम केलं, हे त्रिवार सत्य.